मोठ्याने मोजा.
अलीकडे जवळ आहे बाळा, जवळ.
हा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न
सत्तावन्न आणि अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न कांद्यावरती ऊस आहे मित्रांनो, जबरदस्त आहे. आतापर्यंत अठ्ठावन्न कांद्यावरती ऊस मी पहिल्यांदाच ऐकतोय. आणि जाडी जर पाहिली तर बांबू सारखी जाडी आहे, एक नंबर. वजन वगैरे एक नंबर झालेलं आहे. तर ही केरन टेक्नॉलॉजीची जादू आहे. आणि या ठिकाणी छोटी कांदी दिसतात, तर सुरुवातीचा जो डोस दिला होता त्यावेळची कांदी आणि इथं पडला होता ऊस, त्याच्यामुळे इथं कांद्यांची साईज थोडी कमी झाली. इथून पुढे परत कांद्यांची लांबी वाढलेली आहे, शेवटपर्यंत कांदे कांद्याची लांबी वाढलेली आहे. तर ही टेक्नॉलॉजी वापरून दादा तुम्ही समाधानी आहात?
अगदी समाधानी आहोत. सर्व शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा आणि असं भरघोस उत्पादन काढण्यासाठी.